आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतानं पहिलं स्वदेशी एम आर I यंत्र विकसित केलं आहे. ऑक्टोबरपर्यंत ते नवी दिल्लीतील अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स इथं चाचणीसाठी उपलब्ध होईल, अशी माहिती एम्सचे संचालक डॉक्टर एम श्रीनिवास यांनी दिली. उपचाराचा खर्च कमी करणं आणि आयात केलेल्या वैद्यकीय उपकरणांवरील अवलंबित्व कमी करणं हे याचं उद्दिष्ट आहे. स्वदेशी एम आर I यंत्र भारताला वैद्यकीय तंत्रज्ञानात अधिक स्वावलंबी बनवण्यास मदत करेल. या उपक्रमामुळे देशात जगातील सर्वोत्तम उपकरणं उपलब्ध व्हायला मदत होईल, असं श्रीनिवास यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या सुवर्ण मुद्रीकरण योजनेची माध्यम आणि दीर्घकालीन ठेव योजना आजपासून बंद होत आहे. सुवर्ण मुद्रीकरण योजनेची कामगिरी आणि बदलत्या बाजारस्थितीचं मूल्यांकन केल्यानंतर हा निर्णय घेतल्याचं अर्थ मंत्रालयानं म्हटलं आहे. योजनेच्या निर्धारित संग्रह आणि शुद्धता परीक्षण केंद्र, जी एस एम मोबिलायझेशन संग्रह आणि परीक्षण एजंट किंवा संबंधित बँक शाखांमध्ये आता नवीन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, असं मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. नागपूरच्या प्रधान महालेखापाल कार्यालयात उद्या सकाळी अकरा वाजता विविध ई प्रकल्पांच्या उद्घाटन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून प्रधान महालेखापाल यांच्या हस्ते हे उद्घाटन कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहात पार पडेल. या ई प्रकल्पामुळे महाराष्ट्र राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होतील, असं निवृत्ती वेतन विभागाचे वरिष्ठ उपमहालेखापाल भूषण यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या मूल्यविचारांचा नव्या शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रमात समावेश व्हावा, असे विचार तायवाडे महाविद्यालयातील कोराडी इथले डॉक्टर राजेंद्र वाटाणे यांनी व्यक्त केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या भगवान श्री चक्रधर स्वामी अध्यासनाद्वारे वारसा महानुभाव साहित्याचा या उपक्रमाअंतर्गत महानुभाव साहित्यातील मूल्यविचार या विषयावर विशेष व्याख्यान नुकतंच संपन्न झालं. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर वाटाणे बोलत होते. Indian Premier League I P L cricket स्पर्धेत आज गुवाहाटी इथं राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स संघादरम्यान सामना होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात आज नऊ नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. यामध्ये सहा महिलांचा समावेश आहे. या सर्वांवर सव्वीस लाख रुपयांचं बक्षीस होतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.